माझ्या फोनमध्ये फोटो निघाला लागले माहिती आहे का?
दहा बारा होईन का काय?
होय काय?
मला वाटतं या सतरा अठरा आणलाय. आणि हे बघा चॉकलेट्स, हे बघा हे किती चॉकलेट्स खाते. ह्याच्यातलं माझं आवाज कसा आला? तुमच्या प्रेमामुळे आमचे वन के कंप्लीट झाले आहे. Thank you so much. Happy new year guys, तुमच्या फॅमिलीला आणि तुमच्या सगळ्यांना. हॅलो नमस्कार, Aditya Khadse यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुमच्या सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा तुमच्या फॅमिलीला आणि तुम तुमच्या सगळ्यांना मित्रांनो. सो मित्रांनो, आम्ही आता चाललो आहे रोहिणी त्यातून मी दगडूशेठला. आमची खूप दिवसापासून इच्छा होती की नवीन वर्षाला जाणारच म्हणून एक तारखेला दगडूशेठच्या गणपती बाप्पाकडं. आणि मी पण प्रॉमिस केला होता गणपती बाप्पाला की माझे वन के कंप्लीट होणार तर मी गण गणपती बाप्पाविषयी जाणार म्हणून दगडूशेठला. सो माझ्या बाप्पानं माझी ऐकली आहे आणि मला दिलं पण आहे बाप्पानं की माझे one K one K complete केले आहे म्हणून माझ्या बाप्पानं. तर गाईज आम्ही थोड्या वेळामध्ये जातो दगडूशेठला. शनिवार वाड्यापाशी आता आलो आहे. आता आम्ही स्कूटी लावली आहे आम्ही तिकडं पार्किंगला शनिवार वाड्याच्या. आता खूप जण बोलत आहे की गणपती मंदिरपाशी एवढी गर्दी आहे, दर्शन होणार की नाही. आता ते देवावर सोडलं आहे. बरं, खाली दिवस नाही गेला आहे. आमचा जो प्रॉमिस होता आम्ही कंप्लीट केला आहे की नवीन वर्षाला यायचं आणि माझे वन के कंप्लीट झाल्यावर येणार म्हणून. तो आता जातच आहे आम्ही, दर्शन हो या ना हो, गणपती बाप्पाशी जायचं. माझ्या फोनमध्ये फोटो काढतो, तुला शेअर करतो. माझ्या फोनमध्ये फोटो निघाला लागले माहिती आहे का? तर काही गणपती बाप्पाचं दर्शन नाही झालं आहे आमचं, म्हणजे गणपती बाप्पा म्हणजे मंदिरात नाही गेलो आहे आम्ही, मुख्य दर्शन झालं आहे, बाहेरूनच केलं आहे दर्शन. आणि न्यू इयरमुळे एवढी जास्त गर्दी, खूप जास्त गर्दी होती आणि पथक वगैरे खूप काही होतं. आता काही नाही, ताईला मी ड्रॉप करतो. मला तर सुट्टी आहे माझ्या ऑफिसला, ताईला सुट्टी नाही आहे. मला न्यू इयरमुळे सुट्टी दिली आहे आणि आमचा टार्गेट पण कंप्लीट झाला होता तो त्यामुळे. आणि माझे वन के सबस्क्रायबर झाले, गणपती बाप्पाला thank you म्हणायसाठी आलो आहे मी. आणि आता मी ताईला ड्रॉप करतो तिच्या ऑफिसला आणि मग धीरज पण येणार आहे, मग शूट वगैरेसाठी जातो आम्ही. तर निघतो आम्ही. चल रोहिणी दे बाय. बघा ताई आता रोड क्रॉस करून ऑफिसला चालली आहे आणि माझं ऑफिस इकडे आहे या साईडला, बट मला सुट्टी आहे आज. ताई चालली आहे ते ताईचं ऑफिस. आता धीरजचा वेट करताय, धीरज येत आहे. तर काही धीरज आलाय बघा, हिरो बनून आलाय. Happy new year भाय, happy new year.
तुला happy new year, get all dreams come true, success हो लाईफ मध्ये आणखीन. आम्ही तर होतोच आहे, पण
Finally one K झालाय भाऊ आपले कम्प्लीट.
वन के कम्प्लीट झाले ते.
तुला पण अभिनंदन.
हो.
तर काहीच आम्ही धीरज जिथं काम करतोय, म्हणजे आता तिथं जॉईनिंग झाली आहे, डॉक्युमेंटेशनसाठी आता आलो आहे. त्याला डॉक्युमेंट्स वगैरे तर ते सबमिट करायचे, तिथं आलो आहे आता आम्ही.
आलोय हा.
त्याचं काम करून घेतो, मग आम्ही आमच्या लोकेशनला जातो, शूटला जातो.
मग शूटला जातो.
तेच करतो इथं काम. किती मोठी कंपनी आहे आणि तो बघा किती छोटा आहे.
<laughs>
अरे भारी आहे. किती मजलीची बिल्डिंग आहे
अराउंड असे एक दहा बारा
दहा बारा होईल का काय?
होय काय.
मला वाटतं या सतरा अठरा.
हा आरामशीर.
मी किती एवढंच दिसेल तसं दिसेल.
<laughs> एवढी एवढी इतकूच दिसत आहे.
या कामासाठी आलो होतो आम्ही, ते काम तर झालं नाही डॉक्युमेंटेशनचं, कारण की एच आर आले नाही, त्याचं रिझन हे आहे.
नाही झालं. हाय, उद्या करून घेतो काहीच नाही, काय हरकत नाही.
कारण की आज न्यू इयर आहे ना, एक तारखे आहे, वर्षाचा पहिला दिवस आहे, तर सुट्ट्या पण आहे खूप काही ऑफिसला.
हम्म. त्याच्यामुळे आणि याच्यात नेमकं सुट्टीवर आहे, झोपले असे.
तर जाऊ दे, होऊन जाईल ते उद्या काम.
आम्ही आता शूटला जातो.
आता शूटला जातो आम्ही. चलो काही
सो भूक लागली होती तर आता वडापाव खाल्लाय, खातोय.
खातो वडापाव. आणि धीरजच्या ऑफिसच्या बाहेरच आहे आम्ही, हे धीरजचं ऑफिस आहे, पण छान आहे रे कंपनी. तर भाईला जॉब पण भेटली, चल चांगला आहे, कंटिन्यू ब्रो. खातो आता Vada pav आम्ही.
Thank you so much.
काहीच नाश्ता झाला आहे आता आमचा. आता आम्ही आमचं शूटला लागतो, जे काही काम आहे आमचं शूटचं ते करतो. दोन तीन व्हिडिओ काढतो आज, जास्त व्हिडिओ नाही काढणार आम्ही, दोन तीनच काढणार. आणि बाकीचे व्हिडिओज मग बघू, धीरजच्या घराकडे काढून घेऊ. इथं आम्ही शूट करून घेतो. आजचा लोकेशन राहणार विमाननगरचंच राहणार लोकेशन, तर आम्ही करतो लो व्हिडिओ.
हा बाय.
आमचा शूट झाला आहे, आता आमच्या हिरोसोबत आम्ही चाललो आहे. पिक्चरचा हिरो बघा, हा हा तर आता आमचा एक शूट झाला इथं, शूट एक एक दोन व्हिडिओ बनवले आता आम्ही. आता प्लॅन बनला आहे की आज कुठंतरी बाहेर तर नाही, धीरज बोलला की धीरजच्या घराकडे जाऊ, तिकडे व्हिडिओ काढू. सो बघतो तिकडे तरी जातो आम्ही.
इसलिए
तर गाईस तुम्ही लोकेशन बघत असेल, आता आम्ही आलो आहे खराडीला आणि बिल्डिंग बघा ना किती मोठी आहे, बघा बघा बघा, अपार्टमेंट आहे मस्त. अपार्टमेंट म्हणजे फ्लॅट सिस्टीम आहे ती. आणि इथं आमचा शूट आहे आता. बघा नारळाचा आहे शूट आज. आज नारळ <laughs> नारळाचा शूट आहे. आता बघा तुमच्या नारळाच्या शूटमध्ये कसं काय राहणार. तर शूट करतो आम्ही. बघा गाईज आमचा झाला आहे आता शूट. हा भैयानं शूट काढून दिला आहे आमचा. तर आता आम्ही नारळ पाणी पित आहे, पिणार आता.
पहले से ही है.
पाणी आहे ना, अच्छा मस्त.
अरे खोड दिया जाता है.
<laughs> तर काही आमचा शूट झाला आहे, आता आम्ही नारळ पाणी पित आहे.
अरे परत अरे पीतच रे.
आ एक नंबर नारळ पाणी है भैया, सच में.
भारी भारी, एक नंबर आहे गाई. या आधी
Uncle thank you so much हमको व्हिडिओ निकालने के लिए, thank you. या काकांनी ना आमची हेल्प केली आहे. आमचा गादीचा शूट होता तर यांनी हेल्प केली आहे. धीरज अजून मी शूट केला आहे ना.
नारियलवाला पण आला आपला.
हा आमचा नारळवाला दादा, thank you. हा बघा हा त्याचा सेटअप आहे नारळाचा.
ओके.
इथं आम्ही शूट केला आहे नारळ पाणीचा आणि त्या काकांनी पण आमची हेल्प केली आहे. तर आता आम्ही निघतो, मी धीरजला आता ड्रॉप करतो त्याच्या घरी. डोले पाटील कॉलेज मंदिर कशी आलो आहे आता आम्ही आम्ही दर्शन करतो गणपती बाप्पाचं.
हो, मेन गोष्ट विसरला आधी. हा, आधी मेन गोष्ट विसरला. आता मी घरी जातो, आधी सोडायला आलता.
चल बाय ब्रो,
बाय. आणि आता नेक्स्ट संडेचा प्लॅन वेगळा आहे, आम्ही व्लॉगमध्ये दाखवतो.
दाख दाखवतो.
आता मला रिव्हील नाही करायचा, <laughs> तिथं गेल्यावर रिव्हील करू.
हा चल चल बाय.
चल बाय.
गाईज घराकडे आलो आहे, फ्रेश झालो आहे आणि मी आलो आहे आता इकडे एका एका ठिकाणी आलो आहे वडापाव खायला. ताईला फोन लावला आहे मी, ताईला सांगितलं आहे की मी घरी आलो आहे म्हणून. आज जास्त काही घुमलो नाही आणि जास्त काही शूट झालं नाही, बट शूट झाले आहे. तीन चार व्हिडिओ काढले आमचे, जे काही व्हिडिओ काढायचे होते ते व्हिडिओ काढले आता आम्ही. आणि मम्मी पप्पाला पण सांगितलं मी घरी आलो आहे म्हणून. आता भूक लागली आहे, एक वडापाव तर खाल्ला होता, आता भूक लागली, आता काय खाऊ म्हणून तर वडापावच घेतो मी. तर मी पा ऑर्डर दिला आहे वडापावचा, तो ऑर्डर पाव ऑर्डर येते, मी वडापाव खातो आणि मला झोप लागली आहे. आणि मी हर संडेला कुठे ना कुठे जातोच मी घुमायला, शूटला, पण ह्या वेळेस ह्या संडेला मी झोपणार, मला झोप लागली आहे खूप, मला थोडासा आराम करायचा आहे. तर सगळ्यात पहिले मी वडापाव खातो आणि झोपायला जातो.
काहीच आता मी आराम करतो, झोपतो. खूप झोप लागली आहे मला. Good night. काहीच माझी झोप झाली आहे. बघा माझे डोळे, असं वाटत आहे की खूप दिवसानंतर मी झोपलो आहे. आणि मी साडेपाच वाजता झोपलो होतो आणि रोहिणीताई मला फोन पण लावले होते, बट मी फोन नाही उचलले होते, मी झोपून होतो. आणि ताई डोर खटखट खटखट करून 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 वाजवत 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 मला जाग आला. आणि ताईनं मग मला सांगितलं, एवढा झोपत होतास का म्हणून तू. मग मी मला खूप झोप लागली होती. तिचे पाच फोन आले होते मला, घरून पण फोन आले होते. बट आता खूप दिवसानंतर झोपलो आहे मी आणि खूप म्हणजे खूप दिवसानंतर झोपलो आहे मी. आणि आता सध्या वर्किंग खूप चालू होतं कामाचं, तर झोपच नव्हती होत होती. सकाळी उठून म्हणजे झोप मोडून जावं लागलं असतं ना कामाला, त्यामुळे. तर काही आता आता आम्ही जेवण करतो. ताईनं जेवण बनवलं आहे. ताई आठ वाजता आली आहे घरी. आणि जेवणामध्ये आहे अंडा भुर्जी, भात. तर जेवण करतो आम्ही. काहीच आमचं जेवण झालं आहे आणि आता आम्हाला एक स्मॉल सेलिब्रेशन करायचं आहे, म्हणजे वन केचं स्मॉल सेलिब्रेशन करणार आहे आम्ही. मी टेन रुपीजचा बघा केक आणला आहे. आणि हे बघा चॉकलेट्स, हे बघा हे किती चॉकलेट्स खाते. ह्याच्यातलं माझं त्या दिवशीचं चॉकलेट आहे, माझ्या फ्रेंडनं दिलं होतं. आणि बाकीचे रोहिणी ताईचे चॉकलेट्स आहे. दाखवू का वन के? यूट्यूब ओपन कर. ते सेलिब्रेशन झालं आहे की नाही? सेलिब्रेशन म्हणतो आपले कंप्लीट झाले आहे ना? दाखव. बघा गाईस, वन के कंप्लीट झाले आहे. हे पण तुमच्या प्रेमामुळे झाले आहे. तर आता आम्ही सेलिब्रेशन करतो, स्मॉल सेलिब्रेशन करतो वन केचं. आणि गाईस तुमच्या सगळ्यांना हॅपी न्यू इयर. नवीन वर्षाची चांगली नवीन सुरुवात करा. आणि वन के सेलिब्रेशन
कॉंग्रॅच्युलेशन.
अभिनंदन पुरा अँड हॅपी न्यू इयर. <laughs> आवाज कसा आला? हॅपी काय तुमच्या सगळ्यांना हॅपी न्यू इयर. अँड तुमच्या प्रेमामुळे आमचे वन के कंप्लीट झाले आहे. Thank you so much. असेच आता एक तर टार्गेट कंप्लीट झाला आहे आमचा वन केचा. आता आमचा एक टार्गेट आहे दहा हजाराचा, टेन केचा. तर असं तुमचं प्रेम राहू द्या, टेन के पण कंप्लीट होणार. हॅपी न्यू इयर गाईस तुमच्या फॅमिलीला आणि तुमच्या सगळ्यांना. आजचा ब्लॉग आम्ही इथे सेंड करतो. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा.
आणि असंच प्रेम तुमचं राहू द्या.
कमेंटमध्ये नक्की सांगा.
आजचा ब्लॉग कसा वाटला ते.
Bye guys, good night and happy new year.
Bye, good night.